आहे ती लग्नासाठी त्याच्यासमोर एक अनोखी अट घालते. ती अट पूर्ण करण्यासाठी हा तरुण पोचतो मुंबईत. पुढे काय होतं हे मी आत्ता कसं सांगणार, त्यासाठी चित्रपट पाहावा लागेल. तर अशा पार्श्वभूमीवर या चित्रपटाची गोष्ट आहे. आता कुठल्याही गोष्टीचं वृक्ष सुंदर कसं दिसणार जोपर्यंत त्याला प्रेमाची फुलं लागणार नाहीत. मग त्या फुलातून दरवळणारा जो संगीताचा वास आहे रोमॅन्टिक गाण्यांचा, असं सगळं काव्यात्मक बोलल्यानंतर अर्थातच या चित्रपटाचं गाणं आपण पाहणार आहोत, जे प्रसिद्ध झालं आहे आणि प्रचंड गाजतंय. लागी रे झालं जीवाला हे गाणं आता आपण पाहणं हिट होणारच फॉर शुअर. तर आता या चित्रपटाच्या संपूर्ण टीमला मी मंचावर आमंत्रित करते.
तुझ्या विना काय रे बाळा.
चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर संजय मेमाणे.
म्हणजे माझ्या दिग्दर्शनाच्या सगळ्या चुका हा झाकून घेतो, कारण जे व्हिज्युअल्स वगैरे खूप छान असतात. तर हा संजय मेमाणे. तर मी विसरलोच काय बोलायचं. एनिवे, प्रश्न विचार, मग मी बोलतो.
अशीच जादू आहे मेमाणे सरांची.
अशी जादू आहे मेमाणे.
असं कसं, आधी तुम्हाला प्रश्न विचारणार होते, तुम्ही आला नाहीत म्हणून मी यांच्याकडे आले. दोन लाईन सर, शुभेच्छा तरी द्या आपल्या चित्रपटाला. चित्रपटातली काही दृश्य पाहिली ना की लगेच जाणवतं की हा मेमाणे टच आहे. काय सांगाल,
Thank you team, Rajesh sir ह्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली. Raj saheb, Nadiad sir, Teju, thank you, thank you very much, thank you team.
काय केलं नक्की?
ती आपण ट्रेलरमध्ये पण आहे, पाडव्याची सभा आपण साहेबांची कव्हर केली, तर त्याच्यात आपल्या फिल्मचे पण काही शॉर्ट्स होते. सो त्याच्यात आपण टोटल ॲक्च्युली 12 पण कमीच होते, कारण एक एक गोष्ट कव्हर करायची म्हटल्यावर तरी आम्ही 12 कॅमेरे, 12 कॅमेरे, येस, 12, 11 आणि एक ड्रोन लावला.
सभा शूट करायला 12 कॅमेरे वापरावे लागले. बाप रे, इतक्या प्रचंड प्रमाणात उपस्थिती असते, 12 कॅमेरे पण पूर्ण पडले कसं, मला अगदीच विश्वास माझा बसू शकतो. कसं होतंय पोटात, कसं कसं होतंय?
मला शब्द सापडत नाहीत तसं होतं. माझ्यासारख्या नवोदित नटावरती एवढा विश्वास दाखवल्याबद्दल सर्वप्रथम मी साजिद सर, तेजस्विनी मॅम.
चमचम वगैरे केलं त्यावेळेला item number was so compulsion. एका चित्रपटात आयटम नंबर नसेल तर चित्रपटच नाही होऊ शकत. So we thought let's bring it back. <laughs> तो एक प्रकार गरज होती चित्रपटाला. एक पूर्ण कॅरेक्टर्स सगळी त्याच्यामध्ये 8-10 वर्ष कमवलेले कम्प्रेशन होतं. ओके, स्वप्नातल्या चांदण्याचं आवाज सिंगिंग. आणि राजा असं म्हणे, अजय तुझ्या आवाजात का? म्हणजे साहेब माझाच आवाज आहे. <laughs> नाही, थोडंसं ओपन गा, मोकळं करून गा. आणि असं करत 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 त्यांनी मला मीच.
महाराष्ट्र माझा हा जो विचार आहे वो किसका है इसमें कोई राज नहीं है. सर काय बोललो ना मी? <laughs> तर म्हणजे खरंच हे जेव्हा मी कथा ऐकली तेव्हा माझ्यावरती दडपण होतं आणि दडपणामागे एक विश्वास होता. त्या विश्वासाला धरून आणि ही त्या विश्वासाची ती विचारधारा होती की मी महाराष्ट्राचा तो धागा पकडून मी ही गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि ती इथपर्यंत आली. त्यामुळे ते प्रवास सोपा गेला, कारण पाथ क्लिअर होता, सांगायचं काय क्लिअर होतं. त्याच्या आजूबाजूला ती गोष्ट होती, ज्या घटना होत्या त्या.
बिल्कुल दिल से मैं कह रहा हूं, मैं पहले फ्रेम से आखिरी फ्रेम तक उस फिल्म को ऐसे देखता रहा और इंटरटेनिंग फिल्म है, एक बात कह रही है बहुत प्यारी सी महाराष्ट्र के बारे में, और वो सारे पहलू जो मुझे लग रहा था इतने सारे पहलू वो कैसे जुड़ेंगे, वो सारे जुड़ के इसमें आ गए. मैं बाहर निकल के राजेश को फोन किया, राजेश उस वक्त बाहर था इंडिया के. मैंने आधा घंटे से बात की कि मैंने कहा ये इतनी अलग फिल्म है जो तुमने बनाई है और.